हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं ड्रेसिंग टेबल म्हणजे मेकअपचं सगळं साहित्य खूप पसारा झाला आहे, तर ते क्लीन करायला घेतलं आहे. आणि त्यासोबतच प्रत्येक महिलेला, गृहिणीला, मुलींना, पुरुषांना कोणालाही उपयोगाला येतील अशा टिप्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. ग्लो अप टिप्स आज आपण पाहणार आहोत. आता ग्लो अप म्हणजे काय, तर व्यक्तीचा लूक, त्वचा, फिटनेस आणि संपूर्ण व्यक्तिमत्वात सुधारणा घडणे यालाच ग्लो अप असे म्हणू शकतो. आता याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. तर पहिला प्रकार म्हणजे एक्सेप्ट your self. म्हणजे काय, तर स्वतःला स्वीकारा. स्वतःला स्वीकारणे म्हणजे आपल्या चांगल्या वाईट दोन्ही बाजू समजून घेणे आणि त्यांना मनापासून स्वीकारणे. प्रत्येक माणसामध्ये काही गुण आणि काही कमतरता असतातच, पण स्वतःला पूर्णपणे स्वीकारल्याने आत्मविश्वास वाढतो आणि मानसिक शांतता मिळते. ताणतणाव कमी होतो. स्वतःला कमी लेखण्याची किंवा इतरांशी तुलना करण्याची गरज उरत नाही. स्वतःवर प्रेम करायला शिकतो. स्वतःबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास आनंदी राहता येतं. इतरांना स्वीकारणे सोपं जातं. जेव्हा आपण स्वतःच्या चुका आणि गुणधर्म स्वीकारतो तेव्हा इतरांनाही तसेच स्वीकारण्याची क्षमता वाढते. स्वतःवरील विश्वास वाढतो, यश मिळवण्याची संधी वाढते आणि जे आपलं ध्येय असेल तर ते गाठण्यास सोपं जातं. आता तुम्हाला एक मी सोपं उदाहरण सांगते. आपण सोशल मीडियावरती खूप सारे व्हिडिओ बघतो आणि व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की त्या समोरच्या व्यक्तीमध्ये म्हणजे त्यांची परफेक्ट बॉडी असू शकते, परफेक्ट फेस किंवा परफेक्ट स्किल, स्किन या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये आपल्याला दिसायला लागला की आपल्याला असं वाटतं की माझ्यामध्ये भरपूर कमतरता आहे आणि मग आपलं मन नाराज होतं, कुठेतरी आपण डिमोटिवेट होतो. असं होतं, बऱ्याच जणांचं होतं. पण मी सांगू का, दुसऱ्यामध्ये आपल्याला कधीच बघायचं नाही. पहिली गोष्ट. उलट असं म्हणायचं, मी आहे ना, माझ्यासारखं कोणच या दुनियामध्ये नाही. असाच विचार करून जर जगलात तर जे ध्येय आहे ना तर ते आपण गाठू शकतो. आणि जर प्रत्येक वेळेस आपण जर दुसऱ्यामध्ये आपल्याला पाहत असू, दुसऱ्यासोबत जर आपली बराबरी करत असू तर काहीच शक्य होणार नाही. म्हणून स्वतःला असं समजा की मी क्वीन आहे, काहीही दुसऱ्यासोबत आपली बराबरी करायची गरज नाही. पुढची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगू का, दुसऱ्याच्या वस्तू बघितल्या किंवा दुसऱ्याचे कपडे बघितले, काही कोणतीही वस्तू असू द्या, कोणतीही गोष्ट असू द्या, ती बघितली ना की असं आपल्याला वाटतं, वा त्याच्याकडे किती वस्तू आहे, त्याच्याकडे किती छान छान ड्रेस आहे, त्याच्याकडे किती छान छान कपडे आहेत. किंवा स्किन केअर प्रोडक्ट जरी बघितलं तरी असं वाटतं आपल्याकडे सुद्धा या क्रीम पाहिजेत, हे प्रोडक्ट आपल्याकडे सुद्धा पाहिजे. लावायचं तर माहिती नसतं, परत त्याचा असर आपल्यावरती काय होणार आहे हे सुद्धा माहिती नसतं. आपण यूट्यूबवरती व्हिडिओ बघतो आणि वेगवेगळ्या क्रीम केमिकलने भरलेला किंवा वेगवेगळं प्रोडक्ट आपण मागवतो आणि आपल्या स्किनवरती अप्लाय करतो. त्याचा फायदा काही होत नाही, पण पैसा आपला जातो. तर यूट्यूबवरती जरी तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना तरी ते फक्त ब्रँड प्रमोशन करत असतात आणि त्याच्यासाठी आपल्याला सांगतात की हे घ्या, ते घ्या, असं होतं तसं होतं, काही होत नाही. मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की घरगुती नैसर्गिक उपाय करा, त्याच्याने लगेच नाही पण काही दिवसानंतर तुमच्या स्किनवरती केसांवरती नक्की असर होईल. तुम्हाला सुद्धा साधं सोपं डेलीचं रुटीन जर ठेवायचं असेल ना केमिकल फ्री, तर मी तुम्हाला सांगते, सकाळी उठल्यानंतर थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने तुमचा चेहरा क्लीन करा. आंघोळीला गेल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की एखादा साबण किंवा एखादा चांगला फेस वॉश असावा, तर तो तुम्ही वापरू शकता, तुमच्या स्किनला सूट होईल असा. आंघोळी करून आल्यानंतर एक मॉइश्चरायझर, ते सुद्धा तुमच्या स्किनला सूट होईल असं वापरा. आता तुम्ही बोलाल की ड्राय स्किनवाल्यांना मॉइश्चरायझर लावायचं असतं, तर तसं काही नाही. जरी तुमची ऑइली स्किन असेल ना आणि जर तुम्ही मॉइश्चरायझर नाही लावलं तर तुमची ऑइली स्किन आणखी तेल बाहेर फेकायला लागेल आणि त्याच्यामुळे चेहऱ्यावरती पिंपल्स येतील. म्हणून कोणत्याही स्किनवाल्याने सकाळच्या रुटीनमध्ये मॉइश्चरायझर लावायचं. आता इथे ना मी माझे ड्रेस कपडे व्यवस्थित असे फोल्ड करून ठेवते. आपल्या रुटीनमध्ये कपड्यांचा रोलसुद्धा महत्त्वाचा असतो. आपण काय घालतोय त्याच्यावरती आपलं कामांचं नियोजन असतं. का सांगू का, आपण जर मॅक्सी वगैरे घातले ना की आपल्याला एकदम बोर होतं, घरातली कामं केले की नुसता आराम करावा असा वाटतो. म्हणून माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते की मॅक्सीसारखे असणारे स्टायलिश ड्रेससुद्धा आहे, तर ते तुम्ही वेअर करू शकता. आता पर्सनल हायजीनमध्ये आपल्या दातांचा मोठा रोल असतो. जर आपल्या बाजूला कोणी आले आणि आपल्या तोंडाचा जर घाण वास आला तर मग ते कुठेतरी अनकम्फर्टेबल वाटतं, त्या समोरच्या माणसाला आपल्याशी बोलायला नको वाटतं. तर आता दातांसाठी वेगवेगळे प्रोडक्ट तर मिळतात. तर हे ना मी तुम्हाला सांगते, बऱ्याच जणांना जेवण वगैरे झाल्यानंतर दातामध्ये काठी सेफ्टी पिन घेतो आणि आपल्या दातामध्ये घालतो आणि दातामध्ये अडकलेला अन्न काढण्याचा प्रयत्न करतो. तर ती जर सेफ्टी पिन लागली तर कुठेतरी जखम होऊ शकते, पॉयझन पकडू शकतं. मग त्याच्यासाठी बेस्ट उपाय म्हणून ही टूथपिक तुम्ही ऑनलाईन मागू शकता किंवा मेडिकलमध्ये सुद्धा इझिली मिळते. तर त्याचा फायदा म्हणजे त्याच्या समोरच्या साईडला ना धागा आहे, धाग्याने कोणतीही इजा होत नाही आणि इझिली दातामध्ये असणारा अन्न आपण काढू शकतो. बॅक साईडला सुईसारखं टोकसुद्धा आहे, त्याच्याने सुद्धा तुम्ही दातातलं अन्न काढू शकता. तर खूप साऱ्या पिन एका पाऊचमध्ये मिळतात आणि परवडतं. दुसरं ओरल हायजीनमध्ये आपली नखं आठवड्यातून एकदा तरी ट्रिमिंग करत जा, नाहीतर ती नखं वाढली ना की इतकं विचित्र वाटतं बघायला. आणि एकतर आपण महिला घरामध्ये जेवण वगैरे बनवतो आणि आपला हात त्या पिठामध्ये म्हणा किंवा काही कोणतेही बेटर जर बनवत असू तर आपला हात जातो आणि नखांमध्ये ते सगळं जाऊन बसतं, परत ते एकदम विचित्र दिसायला लागतं. म्हणून आठवड्यातून एकदा नखं आपली कट करायची, क्लीन करायची सवय लावायची.
आपल्या रुटीनमध्ये पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसातून चेहरा आपला 2 वेळा तरी थंड पाण्याने, कोमट पाण्याने क्लीन करण्याचा प्रयत्न करायचाच करायचा. आपल्या दिवसभराच्या रुटीनमध्ये स्किन केअर रुटीन हे ठेवायचंच ठेवायचं. आता याच्यामध्ये मॉइश्चरायझर, फेस वॉश आणि एक सनस्क्रीन लावायची. तर सनस्क्रीन भरपूर इम्पॉर्टंट आहे. का सांगू का? घरातून आपण बाहेर जात असो आणि जे सूर्यकिरणं असतात तर ते एकदम तीव्र असतात आणि आपले स्किन डॅमेज करू शकतात, म्हणून सनस्क्रीन आपल्या रुटीनमध्ये वापरत जा. आठवड्यातून एकदा आपल्या स्किनला बॉडी लोशन लावा किंवा मग बॉडी लोशन नसेल तर एखादं तेल, खोबरेल तेल तर आपण लावतोच, ते सुद्धा आपल्या स्किनला लावत जा, पायाला, हाताला. ह्याच्यामुळं काय होतं, आपली स्किन मऊ, मुलायम, तजेलदार राहते. चला आता पुढची महत्त्वाची टीप म्हणजे आपले केस. दिवसभर म्हणजे आपल्या रुटीनमध्ये जर आपण केस विंचरले नाहीत तर आपण कसे दिसू, एकदा तुम्ही इमॅजिन करा. जर आता मी केसच विंचरले नाहीत, कसे तरीच घरामध्ये आहे, तर एकतर फ्रेश वाटणार नाही तुम्हाला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर केसांकडे लक्ष दिलं नाही तर आपले केस गळती होऊ शकते, केस आपले ड्राय होतात, फ्रिझी होतात आणि वीक होतात. त्याच्यामुळे ना सकाळी उठल्यानंतर थोडासा बेसिक मेकअप तुम्ही केलात, म्हणजे पावडर, लिपस्टिक, गंध काय जे तुम्ही करत असाल ते, आणि त्याच्यानंतर केस विंचरायला घ्या, केसांचा गुंता काढून टाका. जर तुम्हाला तेल वगैरे आवडत असेल तर रात्री झोपताना तेलसुद्धा लावत जा आठवड्यातून 2दा केस धुण्याच्या आधी, किंवा काही ना काहीतरी ना होम रेमेडी केसांवरती करत जा. माझे केस इथे तुम्ही पाहू शकता, मी कोणतंही केमिकल लावत नाही, फक्त शॅम्पूशिवाय, त्याच्या व्यतिरिक्त काहीही केसांना लावत नाही, फक्त घरगुती उपाय करते. आणि जर लावत असेल तर ते घरगुती तेल मी बनवते, ते सुद्धा खोबरेल तेलामध्ये. आता इथे मी जो शॅम्पू वापरते तर तो सनसिल्क ब्लॅकवाला वापरते आणि पिंकवाला रुद्रा वापरते. तर मी घरगुती शॅम्पूसुद्धा बनवला आहे, तो सुद्धा वापरते. त्याचा जर फेस होत नसेल तर मी हा त्याच्यामध्ये ॲड करून घरगुती शॅम्पू आणि हा शॅम्पू वापरून दोन्ही एकत्र माझ्या केसांना लावते. तर आता शॅम्पू तुम्ही कोणताही लावा, फक्त त्याच्यामध्ये बघायचं सल्फेट फ्री आणि पॅराबेन फ्री आहे का. बॅक साईडला सगळी माहिती दिलेली असते. जर ह्या सगळ्या गोष्टी असतील, केमिकल असेल तर आपले केस ड्राय होऊ शकतात, डॅमेज होऊ शकतात, म्हणून ह्या दोन गोष्टी कमी असतील तो वाला शॅम्पू तुम्ही वापरा. आता पुढची गोष्ट म्हणजे आपला मेकअप. दिवसभरामध्ये थोडासा मेकअप करायचा, मिनिमम मेकअप. मग तुम्ही काजळ लावू शकता, पावडर, क्रीम, लिपस्टिक आणि टिकली या गोष्टी तुम्ही लावू शकता. जर तुम्हाला आणखी मेकअप करायचा असेल तर तो सुद्धा करू शकता. आता हेवी मेकअप करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, मेकअप मलासुद्धा करायला भरपूर आवडतो, पण प्रॉब्लेम कुठे येतो सांगू का? जर आपण हे केमिकल भरलेलं प्रोडक्ट वापरतो त्याच्यामुळे स्किन आपली डॅमेज होते, स्किनवरती पिंपल्स वगैरे येतात आणि चेहरा निस्तेज होतो या हेवी मेकअपमुळे. त्याच्यामुळे कधीतरी कुठलं फंक्शन वगैरे असेल तर तेव्हा तुम्ही वापरू शकता. डेली घरामध्ये बेसिक मेकअप करायचा.
तर चला आता आपण आले फुटवेअरकडे. तर निदान 2 तरी ना फुटवेअर आपल्याकडे असलेच पाहिजे. आता माझ्याकडे ना फक्त ही 2 आहेत आणि घरामध्ये किंवा बाहेर जाण्यासाठी, बाहेर म्हणजे कपडे वगैरे वाळत घालण्यासाठी जाण्यासाठी एक स्लिपर मी वापरते आणि बाकी ही 2. असं नाही आहे की दुसऱ्याचं बघून माझ्याकडे सुद्धा भरपूर साऱ्या सँडल्स असल्या पाहिजेत, चपल्या असल्या पाहिजेत. नाही, मी ह्या 2च वापरते आणि त्यासुद्धा म्हणजे त्यांचासुद्धा वापर माझा काही जास्त होत नाही. आता महत्त्वाचा आपल्या डेली रुटीनमध्ये तर ते म्हणजे योगा, एक्सरसाइज, झुम्मा डान्स किंवा स्टिचिंग, काही ना काहीतरी करायचं करायचं. बऱ्याच जणांचा समज आहे की वजन कमी करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, तर नाही. मेंटली जर आपल्याला फ्री राहायचं असेल, फिजिकली फ्री राहायचं असेल, टेन्शन फ्री राहायचं असेल, हॅप्पी राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल, तर ह्यातील कोणता ना कोणता तरी प्रकार करायचा. मग तुम्ही वॉकिंग करू शकता, झुम्मा डान्स करू शकता, स्टिचिंग करू शकता, काहीतरी करू शकता. भरपूर पाणी प्या. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की खूप पाणी प्या. पाण्यामुळे आपली स्किन हायड्रेट राहते, तजेलदार राहते, मुलायम राहते. डाईटसुद्धा चांगला घ्या. आता हे आजचं जेवण मी तुम्हाला दाखवते. माझ्या दुपारच्या जेवणामध्ये भाकरी, ताक, बीन्स, बटाट्याची भाजी, शेंगदाणा, टोमॅटो, चिंचेची चटणी. आता तुम्हाला सांगू का, घरचं जेवणच खाण्याचा प्रयत्न करायचा. आता बाहेरचं सगळ्यांना आवडतं, मलासुद्धा ना बाहेरचं खाणं भरपूर आवडतं, त्याच्यामध्ये जंक फूड तर जास्तच आवडतं. मग ते कधी ना कधी घरी करण्याचा प्रयत्न करा. घरी आपल्या फ्रेश तेलामध्ये बनवून कधीतरी खाऊ शकता. बाहेरचं खाणं अवॉइड करायचं आणि घरचंच खाणं खाण्याचा प्रयत्न करायचा. तर हे झालं डाईट. आणि पुढची लास्ट टिप म्हणजे 7 ते 8 तासाची झोप घ्या. त्याच्यामुळे आपली बॉडी रिकवर होते आणि आपण सकाळी उठल्यानंतर फ्रेश होतो. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते.